नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्याकडं का आज आपला मावस हो ज्ञानबा आलाय, माऊली आणि बाच्ची लोक आहे ते इथं आणि मामाच्या पोरी येते हो का. आणि इकडं फोर व्हीलर मध्ये आली ती, मोठी लोक आहेत आपल्यापेक्षा.
लहान आहे.
मग कसं वाटलं आमच्या शेतातील डॉन कसा आमचा सांगा एकदा.
एक नंबर. तुमचा डॉन गेला आहे.
इव
काय खाऊ पिऊ घालता तुम्ही?
काय ना, आईचं दूध पित डॉन. तर मित्रांनो, आप आपली इच्छा आहे की आज पहिल्यांदा आपण फोर व्हीलर चालवा गाडी. असं म्हणजे आपण काय म्हणते टेम्पो बिम्पो चालवलंय, पण फोर व्हीलर कधी चालवलं नाही. तर चला भाऊ चालू मग, चला कम बॅक. ते येत नाही ते इथंच असते रातभर. चल बघू पहिल्यांदा चालू मग. हा ए पहिलाच सांगतो, स्वतःच्या जीवावर बसा.
गाडी चालू करता चालू
आज आपण पहिल्यांदाच फोर व्हीलर चालवायला लागलो. तिकडे बघा मामाची पोरी मागत कसं करायला लागली ते. आकाबाय हाय कर, हाय कर आकाबाय. चला तर पहिल्यांदा चालू आपण.
भाऊजा ही ही खाली कर की.
हा हा करतो, एक मिनिट थांब.
माझं इकडलं बी कर.
इकडं गागर आहे, असंच जाऊ दे पहिल्यांदा.
हा चालतंय, पहिल्यांदा
अय भाऊजा भाऊजा अ ही कर की खाली.
चालू मग. हा हा थांब, पहिला गाडी चालू करू थांब.
इथलं लाभ दाब की रे कुठं.
हा दाबतो की थांब मग.
अय्या की
गाडी तर चालू केला वा. पहिला काच खाली घेतलो का तुमच्याकडे सगळी काच?
ए चल की म्हणू की ए नाही हो हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे का ए अक्का बाय, जाऊ दे का, जाऊ दे का? मी पहिल्यांदाच चालवायला पडला बिडल्यावर मला माहित नाही, पहिलेच सांगालो.
ओके ओके बस.
हा
मार मार,
पहिला
लय खाली घालून, लय खाली चटते, खाली चटते ना, मग जाऊ दे, चटते गाडी.
भाऊजा ए भाऊजा गाडी
हा
इकडं मार जरा.
पहिल्यांदाच चालवायला आपण फोर व्हीलर.
ए भाऊजा ए भाऊजा हे खाली कर. जरा
लय भारी वाटायला लागले पहिल्यांदा चालवायला, पुन्हा नका नको वाटतंय.
ए भाऊजा
हो काय हा
हे काय खाली कर का
दमान जाऊ दे, इकडं मार, इकडं मार,
खालीच केलंय,
नाही एकदम खाली कर
त्याला काय संग मार, तिथं दोंडा इकडं मार.
टेन्शन घेऊन चाल चालवलं मी ह्याच्या आधी पण. गाडीत बाहेर चालवलं इथपर्यंत, तिथनं एक दोनशे मीटर रान झाले. येतो आम्ही गावात, आल्यावर भेटू.
हा
टाटा करा पलटण सगळे.
बाय.
टाटा आका, बाय, टाटा. बघू.
एकदम टंगी टंगी.
टाटा टाटा नाही ना, टाटा इधर टाटा आत बस मशे. चला तर चाललेत त्याने, म्हणजे मामाच्या पोराचं नाव टाचा आहे आणि आपल्याला पांड्याचं शेतात आपली गाई चारायची ती डॉन वाट बघायला तिथं.
तुम्हारी ए तुम्हारी टाटा बाय.
टाटा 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 टाटा. तर चला मित्रांनो, आज पहिल्यांदाच आपण म्हणजे फोर व्हीलर कार चालवली आहे. ह्याच्या आधी म्हणजे आपण छोटा हत्ती वगैरे चालवले असं, पण आज पहिल्यांदाच फोर व्हीलर चालवली ती जमलंय. असं नाही आपल्याला काही येत नाही, आपण सगळं करू शकतो, एवढा विश्वास आहे आपल्यावर. तर भेटू शेवट पुन्हाच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्की. धन्यवाद मित्रांनो.